अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात तुम्ही? आणि आज परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि अगदी महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आता चालू आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्यात आपण कित्येक पारायण जरी केले तरी त्या पारायणाचा लाभ आपण घ्यावा आणि त्याचबरोबर ते पारायण कसे करावे, कोणत्या कोणत्या पद्धतीने करावं आणि बरेचसे प्रश्न असतात की हे पारायण केलं तर ते पारायण करू शकतो का किंवा एकत्र करू शकतो का, असे बऱ्याचशा गोष्टी असतात. तर मला जस्ट आजच मला वाटतं आजच मला एक कमेंट आली होती, तर मी म्हटलं फटाफट तुम्हाला व्हिडिओद्वारेच त्याचं उत्तर द्यावं. मी तसं तर ते कमेंटला उत्तर दिलं आहे, पण सगळ्यांचाही हा प्रश्न असू शकतो, म्हणून मी विचार केला की चला आपण आजचा हा व्हिडिओ सुरुवात करूया. आणि मी सुद्धा येत्या आठवड्यापासून नवनाथ पारायणाची सुद्धा सुरुवात करणार आहे. तर विचार केला की चला तुमच्यासाठी नवनाथ पारायणाबद्दल थोडीशी माहिती सुरू शेअर करेल आणि त्याचबरोबर काय करायचं, कसं करायचं, कोणत्या गोष्टी असतात त्याबद्दल आपण बोलूयात. तर चला सगळ्यात पहिल्यांदी गोष्ट की माझं जे गुरुचरित्राचं पारायण आहे ते काल अगदी पूर्ण झालं. तुम्ही बघितला माझा व्हिडिओ, सगळे खूप भरभरून आभार देत आहेत. फक्त तुम्ही कमेंट करत नाही तेवढं करा, कमेंट केली तर मला खरंच खूप छान वाटेल. काही नको पण कमीत कमी श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त म्हणले तरीही मला आवडेल. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, नवनाथ पारायण म्हणजेच नऊ नऊ रूप जे आहेत त्यांचं पारायण आणि सगळ्यात शक्तिशाली, इतकं शक्तिशाली पारायण आहे ना की ज्याच्याने तुमच्या सर्व काही इच्छा, सर्व काही गोष्टी खूप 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 कशाप्रमाणे म्हणजे इतक्या दैवी शक्तीने पूर्ण होऊ शकतात ना. कारण नवनाथ पारायण हे खूप छान आणि खूप दैवी पारायण आहे, कारण ह्यामध्ये आलेले अनुभव खूप मस्त असतात, खूप छान असतात आणि असे अनुभव असतात ना की जे आपल्याला वाटत सुद्धा नाही. माझ्या स्वतःच्या घरात म्हणजे स्वतःच्या घरात म्हणण्यापेक्षा इथे नाही पण माझ्या स्वतःच्या घरा घराण्यात म्हणजे घरातच म्हणेल मी, नवनाथचं पारायण ऑलरेडी चालू आहे, फक्त की घरात होत नाहीये, पण ते पारायण आमच्या मंदिरात होतंय. आमचं एक मंदिर आहे, आमच्या समाजाचं मंदिर आहे, तिथे ऑलरेडी हे पारायण होतंय. म्हणजे ते सामूहिक स्तरावर आणि पर्सनल स्तरावर दोन्ही गोष्टीवर आहे. तर त्यामुळे तुम्हाला सांगते, नवनाथ पारायण शक्यतो होमासहित केलं तर त्याचे जास्ती लाभ मिळतात. आता तुम्हाला सांगते, नवनाथ पारायणातला एक एक अध्याय इतका शक्तिशाली आहे, इतका सुंदर आहे की एक एक अध्यायामागे त्याचे जे अनुभव येतात ना ते खूप सुंदर येतात. तर आमचं जे मंदिरामध्ये पारायण चालू आहे ते एकवीस दिवसाचं पारायण आहे. त्या एकवीस दिवसाच्या पारायणात तुम्हाला सांगते, राखी पौर्णिमा, नागपंचमी, त्याचबरोबर सोमवार, असे बऱ्याचशा दिवसांमध्ये इतके सुंदर सुंदर होमाद्वारे देवांनी दर्शन दिलेले आहे. इतके सुंदर सुंदर, मी लागल्यास तर इथे साईडला पिक्चर सुद्धा टाकेल, इतके सुंदर सुंदर होम होमाद्वारे आम्हाला छान छान दर्शन त्यांनी दिलेले आहे. नागपंचमीला नागाच्या रूपात, राखी पौर्णिमेला का सोमवारी बेल बेलाचं पानाच्या रूपात, अशा खूप सुंदर सुंदर काही याच्याने अनुभव दिलेले आहेत आणि आम्हाला दर्शन दिले आहेत. त्याच्यामुळे खरंच खूप मस्त वाटतं. त्यामुळे नक्कीच एकदा तरी नवनाथ पारायण करावं, खूप सोपं आहे. कसं करायचं नवनाथ पारायण ह्यावर ऑलरेडी मी एक व्हिडिओ केलेला आहे, पण तरीसुद्धा अजून एक चांगल्या पद्धतीने मांडणी कशी करायची, सगळं कसं करायचं याचा व्हिडिओ जेव्हा मी मांडणी करेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. त्याच्या आधी नवनाथ पारायणचे नियम काय आहेत, सगळं काही गोष्टीचं पण सुद्धा व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊन येईल. तर प्रश्न व्हिडिओ काय आहे की गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण एकत्र करू शकतो का? तर नक्कीच तुम्ही दोन्हीही पारायण एकत्र करू शकता, काहीही हरकत नाहीये. दोन्हीही पारायण तुम्ही एकत्र करू शकता. फक्त यामध्ये आता कसं आहे, रोजच्या हजार ओळी ओळी तुम्हाला वाचायच्या असतात, तर त्या ओळी वाचल्या गेल्या पाहिजे, त्याचं दडपण नाही आलं पाहिजे, ते दडपण येऊ नाही त्याची काळजी घ्या. तुमचा वेळ व्यवस्थित सांभाळून घ्या. तुम्ही कधी ते वाचणार आहे, कारण गुरुचरित्राचा सुद्धा एका दिवसाला हजार ओव्या आहेत आणि नवनाथ पारायणाच्या सुद्धा एका दिवसाला हजार ओव्या आहेत आणि हजार ओव्या वाचायला कमीत कमी तीन ते चार तास लागतात जर का आपण ते सारासहित वाचत असो, भावार्थासहित वाचत असो. त्यामुळे तुम्ही त्याच्यासाठी वेळ काढू शकत असाल तरीही चालेल. आणि अजून एक याच्यामध्ये असं होऊ शकतं, घरात जर का दोन वेगळे व्यक्तींनी दोन वेगळे पारायण केले तरीही चालतं, काहीही हरकत नाहीये. कारण त्यांनी आपण देवांना आपल्या घरातच बोलवतोय, आपल्या आपण त्यांचं त्यांचं स्वागतच करतोय, त्यामुळे अशी कुठलीही हरकत नाहीये. समजा मी गुरुचरित्र करत असेल तर माझे मिस्टर जर का नवनाथ पारायण साठी बसले, काही हरकत नाहीये. किंवा मी एकटी सुद्धा दोन्ही करू शकते किंवा ते एकटे दोघं करू शकता. फक्त याच्यात कसं आहे की एखादी गोष्ट आपल्याला करायची म्हणून करायची नाहीये, ती व्यवस्थित वाचल्या गेली पाहिजे, त्याचे नियम पाळले गेले पाहिजे. त्याचे जे नियम काय सगळे जे आहेत ते नियम सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त दोन्ही पारायण एकत्र करता येतील की नाही ह्याच्याबद्दलच आपण बोलतोय. तर नक्कीच तुम्ही दोन्ही पारायण एकत्र करू शकता. मांडणी तुम्हाला वेगळी वेगळी करावी लागेल, कारण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मांडणी केली तर तुम्हाला, जसं तुम्ही बघू शकता माझ्या एका ठिकाणी गुरुचरित्राचं आहे. आज मला जरा मी बाहेर गेले होते आणि त्याच्यामुळे बाहेर आपण फिरून येतो, सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळे तिथे हात लागू नये म्हणून मी त्याचं आज मांडणी काढली नाही, मी उद्या मांडणी काढणार आहे. तर गुरुचरित्राची एका चौरंगावर मांडणी आणि त्याच्या शेजारीच नवनाथ पारायणाची मांडणी असं करावं. आणि तुम्हाला मी सांगते, गुरुचरित्राची जी मांडणी आहे ही परत मी करणार आहे, कारण माझे मिस्टर म्हणजेच माझे माझे जे हजबंड आहे ते परत गुरुचरित्र वाचणार आहेत, म्हणजे ते वाचणार आहे परत, म्हणजे परत आमच्या घरात गुरुचरित्र होणार आहे. त्यामुळे मी परत गुरुचरित्राची मांडणी करणार आहे, पण तेव्हा माझं पारायण नवनाथाचं होणार आहे आणि त्यावेळेस गुरुचरित्र पारायण आणि नवनाथ पारायण एकत्र घरात होणार आहे. त्यामुळे माझ्या घरात हा प्रश्न येणारच होता, म्हणूनच मी म्हणलं की तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवून घेते. तर मी एका शेजा एका शेजारी गुरुचरित्र आणि एका शेजारी नवनाथ पारायणाची पोथी आपण अशी मांडणार आहोत, कारण माझा हा जो ही जी रूम आहे, ही या रूममध्ये सगळ्या गोष्टी देवाच्याच हिशोबाने, म्हणजे देवघरच आहे आमचं हे, त्यामुळे इथे मुलांचं कबड आहे, पण त्यांचे फक्त कपडे असतात, ते कोणी इथे झोपत नाही. त्यामुळे देवाच्या तिथेच गुरुचरित्र आणि त्याच्या शेजारी तुम्हाला मी दाखवू शकते, इथे शेजारी जी जागा तुम्हाला दिसत आहे, इथे शेजारी ह्या पाटाच्या शेजारची जी जागा आहे तिथे नवनाथ पारायणाची मांडणी करणार आहे. तर दोन पारायण होतील आणि नवनाथ पारायण झालं की मग माझं पारायण जे आहे ते श्री शिवलीला अमृताचं पारायण मी करणार आहे. ते पारायण शक्यतो पाच दिवसाचं, तीन दिवसाचं मला जमणार नाही आहे माझ्याही कामानिमित्त, त्यामुळे पाच दिवसाचं नाही तर सात दिवसाचं, पण सात दिवसाचं खूप मोठं होईल, त्यामुळे मी पाच दिवसाचं म्हणजे तीन तीन अध्याय पाच दिवसात करणार आहे. आणि ते झाल्यावर श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण सुद्धा करायचं माझ्या डोक्यात आहे, तर ते सुद्धा मी करणार आहे. तर या सगळ्या पारायणाबद्दल मी हळूहळू तुमच्यासाठी सगळी माहिती घेऊन येईल, तर तुम्ही नक्कीच करू शकता. अजून एक खूप सुंदर पारायण आहे, खूप छान पारायण आहे, ते सुद्धा माझ्या डोक्यात आहे म्हणा करायचं आणि कालच काल परवाच माझ्या मनात आलेलं. तुम्हाला जर का माहिती असेल, शंकर महाराज शंकर महाराज आहेत, त्यांची जी आपण म्हणतो जी गुरुगीता, तसंच शंकर गीता सुद्धा आहे. शंकर गीता हे शंकर महाराजांचं पारायणाचं जे ग्रंथ आहे ती शंकर गीता नक्कीच एकदा तरी तुम्ही सुद्धा वाचावी. त्याच्याबद्दलची माहिती सुद्धा मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि माझं शिवलीला अमृतचं पारायण झाल्यावर, श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण झाल्यावर अथवा श्रीपाद श्रीवल्लभांच्या पारायणाच्या आधी किंवा नंतर दोन्हीपैकी मी शंकर गीताचं पारायण सुद्धा करणार आहे. शंकर गीताचं पारायण अगदी आपल्या स्वामी चरित्र सारामृतासारखंच आहे, खूप सोपं आहे. तुम्ही ते एक दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस किंवा नऊ दिवसच्या हिशोबाने करू शकतात. अठरा अध्याय असतात वाटतं, हा अठरा अध्याय आहे वाटतं, मला आत्ता खरंच आठवत नाहीये, जर का माझ्याकडनं चूक होत असेल तर माफ करा. पण ते दोन दोन अध्याय म्हण करून तुम्ही सुद्धा वाचू शकता. त्याची व्यवस्थित वेगळी माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊन येईल. आणि हो, प्लीज आपल्या व्हिडिओजला, अशाच आपल्या व्हिडिओजला तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणी, तुमच्या घरातल्या व्हॉट्सअप ग्रुप वगैरेवर शेअर करा, म्हणजे सगळ्यांना आपले व्हिडिओ पोहोचतील आणि त्यांना सुद्धा माहिती मिळेल. तर आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत आणि कसे तुम्हाला आवडतात हे नक्कीच मला कळवा. आणि हो, आजचा विषय जो होता एकत्र करू शकता का, तर नक्कीच करू शकता, काहीही हरकत नाहीये, ते एकच रूप आहेत, त्यामुळे काहीही प्रॉब्लेम नाहीये. फक्त उद्यापन कसं करायचं, काय करायचं हे तुम्हाला आता गुरुचरित्राचं उद्यापन आहे, ह्याचं नवनाथाचं उद्यापन आहे, तर गुरुचरित्राच्या उद्यापनालाही तुम्ही कांदा लसूण विरहित करता, नवनाथाच्या कांदा लसूण विरहित करतात, फक्त नवनाथाला हरभरे सुद्धा नैवेद्याला असतात आणि उडदाच्या डाळीचे वडे असतात, तर वडे तर आपल्या गुरुचरित्राच्या पारायणाला सुद्धा असतात. तर अशा पद्धतीने असतं. पण उद्यापनाचे पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी भरपूर पुढे घेऊन येईल. कमेंट करून फक्त मला सांगा तुम्हाला कशाचा व्हिडिओ हवा आहे. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशीच काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. दत्त महाराजांच्या कृपेने आपला आपल्या चॅनलवरचे अजून मेंबर्स वाढू द्या अशी मी विनंती करेल. तर स्वामींच्या कृपेने आपला परिवार जेवढा मोठा होईल, जेवढे मोठे आपल्या परिवारात जेवढे लोक जुळत राहतील तेवढाच स्वामींच्या म्हणजे स्वामींच्या आशीर्वादाने किंवा दत्तगुरूंच्या आशीर्वादाने आपल्या चॅनलमध्ये अजून लोक जर का जुळले तर खरंच मलाही आनंद होईल आणि त्याचबरोबर तुम्हालाही अजून गोष्टी बघायला मिळतील. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आणि काय बोलू मला कळेना, तर काळजी घ्या. अवधूत चिंतनक श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.